नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दोन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर लिबाची स्थापना भारत आणि कोणत्या देशांमधील व्यापाराला चालना देण्यासाठी करण्यात आलेली आहे? तर श्रीलंका. यानंतर नुकताच कोणाला ॲबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे? तर मसाकी काशिवरा यांना. यानंतर म्यानमारमधील भूकंपामुळे प्रभावित झालेल्या लोकांना मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर ऑपरेशन ब्रह्मा. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पर्यावरण दोन हजार पंचवीस वरील राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन नुकतेच कोठे केले? तर दिल्लीमध्ये. यानंतर केंद्र सरकार ओला आणि उबेर सारखी कोणती सेवा सुरू करणार आहे? तर सहकार टॅक्सी ही सेवा. यानंतर इंडियन बँक्स असोसिएशनने नवीन अध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची निवड केली आहे? तर छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची. यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये एक एप्रिल पासून रोजगार हमी योजनेच्या मजुरांना किती रुपये मजुरी मिळणार आहे? तर तीनशे बारा रुपये. यानंतर सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण ठरला? तर वेताळ शेळके ठरला आहे. यानंतर या वर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार नुकताच कोणाला जाहीर झाला आहे? तर विजय केळकर यांना. यानंतर दहावा प्रश्न, तर महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मुकेश खुल्लर यांची. यानंतर सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? तर साधू भद्रेश दास यांना. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर आजचा पहिला प्रश्न आहे, तर कोणत्या राज्याने झज्जर बचोली वन्यजीव अभयारण्य प्रथम बिबट्या सफारी म्हणून विकसित करण्याची घोषणा केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंजाब या. कोणत्या? तर पंजाब या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंजाब सरकारने राज्यामध्ये इको टुरिझमला चालना देण्यासाठी झज्जर बचोली वन्यजीव अभयारण्य बिबट्या सफारीचे ठिकाण म्हणून विकसित करण्याची घोषणा केली आहे. तर राज्याचे शिक्षण मंत्री हरजोत सिंग यांच्या म्हणण्यानुसार पंजाब सरकार श्री आनंदपूर साहिब येथील वन्यजीव अभयारण्य राज्यातील पहिले वन्यजीव अभयारण्य म्हणून विकसित करणार आहे, जेथे पर्यटकांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात वन्यजीव पाहता येतील. तर मित्रांनो, पंजाबविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर पंजाबची राजधानी आहे चंदीगड. सध्याचे मुख्यमंत्री आहेत भगवंत मान आणि सध्याचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. कोण आहेत? तर गुलाबचंद कटारिया.
यानंतर पुढील प्रश्न, तर भारत आणि कोणत्या देशादरम्यान चौदावा नौदल सराव इंद्र सुरू झाला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी रशिया या. कोणत्या? तर रशिया या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बंगालच्या उपसागरामध्ये चेन्नई किनाऱ्याजवळ इंद्र या द्विवार्षिक भारत रशिया संयुक्त नौदल सरावाची चौदावी आवृत्ती सुरू झाली. तर इंद्र सागरी सराव दोन हजार पंचवीस अठ्ठावीस मार्च ते दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दोन टप्प्यामध्ये होणार आहे. तर यानंतर मित्रांनो, इंद्र व्यायामाची पहिली आवृत्ती मे दोन हजार तीन मध्ये अरबी समुद्रामध्ये भारताच्या पश्चिम किनारपट्टीजवळ आयोजित करण्यात आली होती. यानंतर द्विपक्षीय नौदल सहकार्य मजबूत करणे हा या सरावाचा मुख्य उद्देश आहे. यानंतर रशियाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रशियाची राजधानी आहे मॉस्को, चलन आहे रुबल आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. यानंतर पुढील प्रश्न, तर हुरुन ग्लोबल रिच लिस्ट दोन हजार पंचवीस नुसार जगातील सर्वाधिक अब्जाधीशांची संख्या कोणत्या देशामध्ये आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका या देशामध्ये. कोणत्या? तर अमेरिका या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हुरुन ग्लोबल रिच लिस्ट दोन हजार पंचवीस नुसार अमेरिकेमध्ये अब्जाधीशांची संख्या सर्वाधिक आहे. तर एकूण आठशे सत्तर अब्जाधीश आहेत. तर हुरुन ग्लोबल रिच लिस्ट दोन हजार पंचवीस जारी करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अब्जाधीशांच्या जागतिक क्रमवारीमध्ये मोठे बदल दिसून आलेले आहे. तर उल्लेखनीय म्हणजे शांघाईने मुंबईला मागे टाकून आशियातील अब्जाधीश राजधानींचा मुकुट बनवला आहे. तर भारत दोनशे चौऱ्याऐंशी अब्जाधीशांसह जागतिक स्तरावर तिसऱ्या स्थानावर आहे. तर जगातील सर्वात श्रीमंत देशांमध्ये भारताने आपले मजबूत स्थान कायम ठेवले आहे. तर भारतीय अब्जाधीशांची एकूण संपत्ती अठ्ठ्याण्णव लाख कोटींवर पोहोचली आहे, जी गेल्या वर्षीच्या तुलनेत दहा टक्क्यांनी जास्त आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय रामायण परिषद खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए श्रीलंका या. कोणत्या? तर श्रीलंका या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंतरराष्ट्रीय रामायण आणि वैदिक संशोधन संस्थेने स्वामी विवेकानंद सांस्कृतिक केंद्र कोलंबो येथे रामायण परिषदेचे आयोजन केले होते. तर श्रीलंकाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो, चलन आहे श्रीलंकन रुपया आणि सध्याचे राष्ट्रपती आहेत अनुरा कुमारा दिसानायके आणि पंतप्रधान सध्याचे आहेत हरिणी अमर सूर्या.
यानंतर पुढील प्रश्न, तर नुकतेच इंडियन ओपन दोन हजार पंचवीस स्क्वॅशचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अनाहत सिंग आणि करीम एल टॉर्की यांनी जिंकले आहे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ए व बी दोन्ही. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारताची नंबर वन महिला स्क्वॅशपटू अनाहत सिंगने मुंबईमध्ये झालेल्या Indian Open P S A copper दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. तर पुरुषांचे विजेतेपद इजिप्तच्या करीम एल टॉर्कीने पटकावले आहे. तर प्रोफेशनल स्क्वॅश असोसिएशन म्हणजे पी एस ए बद्दल आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर प्रोफेशनल स्क्वॅश असोसिएशनची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये आंतरराष्ट्रीय स्क्वॅश प्रोफेशनल असोसिएशन म्हणून झाली होती. तर यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये हे नाव बदलून प्रोफेशनल स्क्वॅश असोसिएशन असे करण्यात आले, म्हणजेच पी एस ए करण्यात आले. तर ही पुरुष आणि महिला स्क्वॅशची जागतिक प्रशासकीय एक संस्था आहे. तर मित्रांनो, मुख्यालय कोठे आहे? तर लीड्स इंग्लंडमध्ये मुख्यालय आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिवपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निधी तिवारी यांची. कोणाची? तर निधी तिवारी यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खाजगी सचिव म्हणून एका महिला सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर दोन हजार चौदा बॅचच्या वरिष्ठ सनदी अधिकारी निधी तिवारी यांची निवड या पदासाठी करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर rising star in A I पुरस्कार नुकताच कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी डॉक्टर अमेय पांगारकर यांना. कोणाला? तर डॉक्टर अमेय पांगारकर यांना. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर एक एप्रिल कोणत्या संस्थेचा स्थापना दिवस आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सीबीआय या. कोणत्या? तर सीबीआय या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर एक एप्रिल हा भारतीय केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजे सीबीआयचा स्थापना दिवस आहे. तर सीबीआयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट रोजी झाली आणि ती देशातील प्रमुख तपास संस्था म्हणून काम करते, जी भ्रष्टाचार, आर्थिक गुन्हे आणि इतर गंभीर गुन्ह्यांशी संबंधित विविध हाय प्रोफाईल प्रकरणे हाताळते. यानंतर मित्रांनो, एक एप्रिल हा एकोणीसशे पस्तीस मध्ये स्थापन झालेल्या रिझर्व्ह बँकेचा देखील स्थापना दिवस आहे, जो रिझर्व्ह बँक ही भारताची मध्यवर्ती बँकिंग संस्था म्हणून काम करते, जी देशाच्या चलन आणि वित्तीय व्यवस्थेचे नियमन करण्यासाठी जबाबदार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर चिनाब नदीवर उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची लांबी एकूण किती मीटर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी एक हजार तीनशे पंधरा मीटर आहे. किती आहे? तर एक हजार तीनशे पंधरा मीटर. ठीक आहे, लक्षात ठेवा, ऑप्शन डी हे योग्य उत्तर आहे.
तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर चिनाब नदीवर बांधलेला जगातील सर्वात उंच रेल्वे पूल एक हजार तीनशे पंधरा मीटर लांबीचा आहे. तर हा पूल जम्मू काश्मीरमध्ये आहे. कोठे आहे हा पूल? तर जम्मू काश्मीरमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, चिनाब पुलाची वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर हा पूल चिनाब नदीच्या पात्रापासून तीनशे एकोणसाठ मीटर म्हणजेच एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचीवर आहे आणि हा पूल आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर म्हणजेच एकशे चौदा फूट उंच आहे. यानंतर हा पूल बारामुल्ला श्रीनगर उधमपूर रेल्वे कनेक्शनचा एक भाग आहे. तर हा पूल कमान पूल आहे, लक्षात ठेवा. तर हा पूल नदीपात्रापासून एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचावर आहे आणि हा पूल पॅरिसमधील आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर उंच आहे. लक्षात ठेवा मित्रांनो वैशिष्ट्य. तर हा पूल जगातील सर्वात उंच रेल्वे आर्च पूल आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहतोय आपण या ठिकाणी. तर आंतरराष्ट्रीय योग दिवस दोन हजार पंचवीस ची थीम कोणती घोषणा केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option B, Yoga for one earth one health. लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीस ची थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग अशी आहे. तर ही थीम आरोग्य आणि पर्यावरणाच्या परस्पर संबंधांवर भर देते. तर व्यक्ती आणि ग्रहांच्या एकूण कल्याणाला चालना देण्यात योगाची भूमिका अधोरेखित करते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता नुकताच कोण ठरला? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.